राज्यात उन्हाचा कडाका वाढलाय. गेल्या आठवडाभरातील तापमान वाढतच चाललं असून राज्यातील सतराहून अधिक जिल्ह्यांमध्ये चाळीस अंश सेल्सिअसच्या वर तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भात तर तापमानाचा भडका उडालाय. अकोल्यातील तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर गेलंय. अकोल्यात गुरुवारी चव्वेचाळीस पॉईंट एक, शुक्रवारी चव्वेचाळीस पॉईंट दोन, शनिवारी चव्वेचाळीस पॉईंट दोन आणि शनिवारी चव्वेचाळीस पॉईंट तीन अशी तापमानाची नोंद झाली आहे. पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या दिशेनं जाणाऱ्या तापमानाच्या पाऱ्यानं कामासाठी घराबाहेर फिरणाऱ्यांची लाहीलाही होते. सूर्य एवढी आग ओकतोय की फरशीवर अंडे फोडून टाकले तरी ऑम्लेट तयार होईल. गॅस, चूल, तेलाशिवाय फक्त तापमानाच्या भडक्यामुळेच अंडा ऑम्लेट तयार होतंय.
अकोल्यातलं ऊन बाप रे बाप अशीच बोलायची वेळ आलेली आहे, कारण सूर्य आहे ना हा जवळपास आग ओकतोय की काय असा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे. चौथ्या दिवशी चौवेचाळीस डिग्री ते तापमान या ठिकाणी I am D मापते आहे. तर या तापमानात काय काय होऊ शकतं, एक छोटंसं आम्ही एक्सपेरिमेंट केलं काही वेळ पूर्वी, म्हणजे वीस मिनिटं अगोदर आम्ही या फरशींच्या तुकड्यावर एक कच्चं अंड जे आहे ना ते कच्चं अंड या ठिकाणी फोडून टाकलं होतं आणि वीस मिनिटाच्या नंतर या तिन्ही ठिकाणी याचे अंड म्हणजे या ठिकाणी हे बनून तयार आहे, म्हणजे शेकले गेले हे संपूर्ण या फरशीच्या तुकड्यावर. जसा तावा असतो तशा प्रकारे या फरशीचे तुकडे घेतले आम्ही. वीस मिनिटं अगोदर याचं कच्चं अंड याच्यावर टाकलं आणि हे शिजून तयार झालं. म्हणजे जर ऑमलेट करायचं असेल तर आता गॅस किंवा चुलीची गरज राहणार नाही अकोल्यात. उन्हाच्या याच संपूर्ण वातावरणात जर तुम्ही कोणतंही अन्न ठेवलं तर शिजून जातं. जी माहिती मिळते आहे, जाणकार असे सांगतायत की कोणत्याही अन्नाला शिजायसाठी सत्तर ते ऐंशी डिग्रीचं तापमान या ठिकाणी लागतात, म्हणजे गॅसचं किंवा चुलीचं. पण या ठिकाणी पंचेचाळीस डिग्री जवळपास तापमान पोचलेलं आहे. तेव्हा विचार करा की अर्ध्या तापमानात वीस मिनिटात तापते. आणि दुसरं महत्वाचं हे आहे की या ठिकाणी जाणकार सांगतायत की चुलीवरच्या किंवा गॅसवरच्या अन्नाला शिजायला कोणत्या अन्नाला, म्हणजे आता जर ऑमलेटचा विचार केला तर ऑमलेट शिजायला जवळपास सात ते आठ मिनिटांनी, जास्तीत जास्त दहा मिनिटात तुम्ही तयार होतं. म्हणजे आपल्या वीस मिनिटात या ठिकाणी तयार झालेलं. तेव्हा विचार करू शकाल तुम्ही की अकोल्यात किती ऊन आहे आणि किती ऊन तापत आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.